Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास मी व माझी पत्नी सौ सुरेखा शिवाजी जाधव, वय वर्ष 60, राहणार येवती, तालुका मोहोळ असे आम्ही दोघे पती पत्नी पंढरपूर इथं देवदर्शन करून परत जात असताना येवती तालुका मोहोळ गावच्या शिवारात रोडवरून स्कूटी मोटरसायकलवरून जाताना 4 वर्षापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून दशरथ केरू गायकवाड, वयवर्ष 25, राहणार येवती, तालुका मोहोळ यानं मोटरसायकलवरून येऊन मला व माझ्या पत्नीस "आता कळाला का माझा हिसका तुला? आता तुला जिवंत सोडत नाही" असं म्हणून हातातील पिस्तुलातून पत्नी व माझ्यावर गोळ्या झाडून त्यामध्ये आम्हास गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून माझी दशरथ केरू गायकवाड, वयवर्ष 25, राहणार येवती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध तक्रार आहे. शिवाजी जाधव, वयवर्ष 62 आणि त्याची पत्नी सुरेखा, राहणार येवती, तालुका मोहोळ यांच्यावर येवती पेनू रस्त्यावर आरोपी नामे दशरथ केरू गायकवाड, राहणार येवती यानं फायरिंग करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. जखमींना स्थानिकांच्या मदतीनं लाईफलाईन हॉस्पिटल पंढरपूर इथं दाखल केले असून उपचार सुरू आहेत. घटनास्थळी सर्व अधिकारी आणि अंमलदार हजर असून सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली आहे. Forensic team, fingerprint, dog squad यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं आहे. मोहोळ पोलीस ठाणे दखलपात्र गुन्हा रजिस्टर नंबर 396/2025, भारतीय न्याय संहिता कलम 109, शस्त्र अधिनियम 1959 कलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1), 37(3) प्रमाणे दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी आरोपी शोधकामी पथक पाठवली आहेत. पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, SDPO अधिकारी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्यात. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील करत आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.